श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, चला आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? आज आपला श्रावणातला पहिला शुक्रवार आहे आणि मी आजपासून आपली वैभवलक्ष्मीची पूजा केलेली आहे आणि मी ही पूजा छान शूट केली आहे. कशी पूजा मांडायची, कशी सुरुवात करायची, म्हणजे खूप साहित्य नसेल तरी पण काही हरकत नाही, खूप साधी सोपी असे आपलं हे व्रत आहे वैभवलक्ष्मीचं व्रत. आपण हे 11 किंवा 21 असं वैभवलक्ष्मीचं व्रत करू शकतो. तर आज आपण हेच बघणार आहोत की आपली ही पूजा आपण हे कसं केली आहे. मी ही छोटीशी क्लिप आहे ही आता पुढे जोडेन आणि ही आपण कंटिन्यू मग पुढचा मी व्हिडिओ करते. तुम्ही बघू शकता आता मी पूजा मांडलेली आहे. ही फक्त तुम्हाला दाखवण्याकरता मी पूजेची मांडणी करून घेतली आहे. तुम्ही बघा व्यवस्थित एकदा मी कसं कसं मांडलं आहे ते तुम्हाला मी आता सगळं सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. हा जो मी कलश घेतला आहे, कलशाच्या खाली मी तांदूळाची रास टाकली आहे, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलं आहे. कलश पाण्याने भरून घेतला आहे, त्याच्यामध्ये अक्षदा, हळद कुंकू, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घातली आहे. 2 विड्याची पानं, त्याच्यावर मी गणपती म्हणून सुपारी घेतली आहे. वैभवलक्ष्मीचा फोटो नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ते पुस्तक त्याची प्रत म्हणून ठेवलं आहे. हे बघा, हे पावलं छान मी रांगोळी काढून घेतली आहे, त्याच्यावर हळद कुंकू घातलं आहे. आणि हे सगळं झाल्यावर अशी मांडणी आपली झाली की आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. पहिले सगळी तयारी मी करून घेतली, आता मी संकल्प करणार, कारण सगळी सेवा आपल्याला संकल्पयुक्तच करायची असते. तुम्ही काहीतरी देवीकडे मागणं, तुमचं मागायचं, गारणं ठेवायचं आणि तुम्ही संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हा मी एक वेगळा व्हिडिओ केला आहे, तो नक्की अपलोड करेन मी. हे बघा, आता माझी ही पूजा झाल्यावरचं सगळं आहे. हे मी सगळं मध्ये व्हिडिओ पॉज केला, सगळी पूजा माझी व्यवस्थित आटपली आणि आता सुरू केलं. सगळ्यात पहिले आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर जे आपण गणपती म्हणून हे घेतलं आहे सुपारी, त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची व्यवस्थित. घंटी आहे, शंख आहे. नेहमी कलशाच्या उजव्या बाजूला घंटी असली पाहिजे आणि डाव्या बाजूला शंख असला पाहिजे. त्यांची झाल्यावर पूजा झाली की मी गजलक्ष्मीची पूजा केली, श्रीयंत्राची पूजा करून घेतली आणि माझ्याकडे बालाजीची छोटीशी मूर्ती, छोटंसं प्रतिमा आहे, ती मी इथे ठेवली आहे आणि त्यांची मी सेवा केली. गजलक्ष्मीचा, वैभवलक्ष्मीचा माझ्याकडे फोटो नाही, त्याच्यामुळे मी हे पुस्तक ठेवलं आहे, त्याची मी पूजा केली. त्याच्यापुढे मी हळद कुंकवाचं करंडे ठेवले आहेत आणि देवीला नैवेद्य म्हणून मी खीर ठेवली आहे. त्यांची पूजा झाल्यावर कलशावर मी जी वाटी ठेवली आहे त्या वाटीमध्ये पण मी तांदूळ घेतले आहेत. तांदूळामध्ये मी माझा दागिना ठेवला आहे. तुमच्याकडे सोन्याचा दागिना असेल, कानातले, अंगठी काही चालेल, नसेल चांदीचा एक कॉईन घ्या आणि तोही नसेल तर तुम्ही 1 रुपयाचा कॉईन लक्ष्मी म्हणून त्याची तुम्ही पूजा करू शकता. तुम्ही यथासांग पूजा करायची. लक्ष्मीला लाल फूल आवडतं, तुम्ही लाल फूल वाहा, नसेल तुम्ही ज्यांच्याकडे जे असेल तुम्ही ते वाहा.
दिवा आणि उदबत्ती हे तुम्ही सुरू करूनच सगळी तुमची पूजा झाली पाहिजे. आता मला कहाणी वाचायची आहे, त्याच्यामुळे मी धूप पण लावून घेते. नेहमी कुठलीही पूजा करताना आपल्याला आधी दिवा लावून त्याची पूजा करूनच सुरुवात करायची. धूप अगरबत्ती लावा, जेणेकरून आजूबाजूचा पूर्ण वातावरण प्रसन्न होईल, तुम्हाला स्वतःला प्रसन्न वाटेल. तुम्ही जे करता आहात त्याच्यात तुम्हाला प्रसन्नता येईल, तुम्ही समाधानी असाल आणि समाधानी वृत्तीने तुम्ही जे सेवा कराल ती नक्कीच आपली लक्ष्मीपर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळे आता मी धूप लावला. आता आपल्याला कहाणी वाचायची, कहाणी वाचून आपण आरती करणार आहोत. आता हे बघा, आपल्याकडे वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकात सगळी माहिती इथंभूत आहे, व्यवस्थित आहे. संकल्प मी करून घेतला होता पूजा करायच्या आधी. संकल्पयुक्त ही सेवा आहे. पुन्हा सांगते, संकल्प कसा करायचा हे तुम्हाला मी वेगळ्या व्हिडिओत दाखवणार आहे. ह्या पुस्तकात सगळं आहे. तुम्ही मांडणी कशी करायची, तुम्हाला साहित्य काय लागणार आहे, सगळे श्लोक आहेत. तुम्ही बघू शकताय मी छान दुपारी पूजा केली. आता खूप अशा गोष्टी आहेत ज्या सांगितल्या व्हिडिओमधून तर मे बी प्रत्येकाला व्यवस्थित कळतील. पहिलं एक तर ते 11 किंवा 21 शुक्रवारचं व्रत करायचं आहे. तुम्हाला 11 झेपणार असेल तर तुम्ही 11 करा, 21 होणार असेल तर तुम्ही 21 करा. पहिल्या शुक्रवारी पूजा सुरू करताना तुम्हाला पहिले संकल्प करावा लागेल, कारण कुठलीही तुम्ही सेवा करतात, कुठलंही तुम्ही व्रत करतात, ते संकल्पयुक्त असेल तर ते फार फलदायी असतं. त्यामुळे तुम्ही पहिल्या शुक्रवारी संकल्प करायला विसरू नका. संकल्प कसा करायचा ह्याचा मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो पण तुम्हाला मी टाकणार आहे, तुम्ही नक्की तो बघा. संकल्प केला की आपण छान पूजा मांडणी करायची. आता पहिला मुद्दा आहे, एक तर 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवारचं आपल्याला व्रत करायचं आहे. पूजा कधी करायची? पुस्तकात दिल्याप्रमाणे पूजा आपल्याला संध्याकाळची करायची आहे. मग शक्यतो तुम्ही 4:30-5 वाजता सगळं तुम्ही स्वच्छ आंघोळ करून करा किंवा स्वच्छ हातपाय धुवून तुम्ही पूजा मांडू शकता. एक 5 वाजता तुम्ही जर का तयारीला सुरुवात केली तर बरोबर तुमची 6:30 6:45 पर्यंत पूजा आटपते, आरती होते. म्हणजे आपली तिन्ही सांजेला जेव्हा आपली लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपली बरोबर लक्ष्मीची पूजेची मांडणी झालेली असते. त्यामुळे आपण तसं एक अंदाजे 5ला सुरुवात करायचं. पण मी कसं करते, मी सगळे माझी कामं आटपली ना सकाळची की शांततेने मी पूजा करते. दुपारच्याच वेळेला मी पूजा करते, जेणेकरून दिवसभर घरामध्ये आपल्या पूजा राहील, लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील, एक प्रसन्नता राहील. त्याच्यामुळे मी दुपारीच पूजा मांडते. माझ्या सगळ्या सेवा मी दुपारीच करते. संध्याकाळी सगळे माझे मिस्टर मुली आल्या की आम्ही पुन्हा आरती करतो आणि काय असतील श्लोक मंत्र वगैरे सगळं संध्याकाळी करते. आपली आपली याची सेवा असते, श्रीयंत्रावरची आपली जी सेवा आहे ती सेवा सुद्धा मी संध्याकाळीच करते. संध्याकाळी आम्ही पुन्हा आरती करतो. आता हा झाला मुद्दा पूजा कधी करायची. आता उपास करायचा का? शक्यतो उपास करावा. आपण जे एखादं व्रत करतोय तेव्हा शक्यतो उपास करावा. पण जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर का म्हणजे आजारपण असेल, प्रेग्नन्सी असेल, काही तुम्ही गोळ्या वगैरे घेत असाल किंवा तुमचं वय म्हणजे वयस्कर असाल, तुम्हाला उपास झेपत नाही, तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही अशा वेळेला जेव्हा आपल्याला उपास करायचा नाहीये, कारण कुठलंही असो, आपल्याला जर का उपास करायचा नाही आहे तर आपण सकाळीच पूजा केली पाहिजे, जेणेकरून आपल्या मुखात अन्नाचा घास जायच्या आधी ही पूजा झाली. म्हणजे थोडक्यात काय, आपण काही न खाता ही पूजा करणार. काही न खाता म्हणजे अगदीच काही नाही खायचं असं नाहीये. तुम्ही चहा पाणी घेऊ शकता, दूध घेऊ शकतात, फळं घेऊ शकतात पूजा करेपर्यंत तुम्ही ते घ्यायचं. आणि 11:30-12 पर्यंत तुमची पूजा आटपली की त्याच्यानंतर तुम्ही जे जेवण करणार असाल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा आणि तुम्ही जेवण ग्रहण करू शकतात. त्यामुळे उपास केला तर अतिउत्तम, पण काही कारणामुळे तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही नाही केला तरी चालेल. आता दरवेळा उपास करायला म्हणजे करतेय दरवर्षी किंवा या व्रताच्या वेळेला मी उपास करतेय आणि एखाद्या वेळेला काहीतरी अडचण आली, काहीतरी आजारपण आहे, आपण काहीतरी गोळ्या घेतो आहे किंवा प्रेग्नन्सी आहे किंवा आणखीन काही आहे, तर एका व्रताच्या वेळेला म्हणजे आपण 11चा संकल्प केला किंवा 21चा संकल्प केला आणि त्या व्रताच्या वेळेला आपल्याला जर का उपास नाही जमत तर असं नाही की आपण पूजाच करू शकत नाही, आपण पूजा करू शकतो. त्याच्यामुळे हा मनातला ही चिंता तुम्ही काढून टाका. आता सेवा कशी करायची, ह्या पुस्तकात आपल्याकडे जे हे वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. काय श्लोक कसे म्हणायचे आहेत, पूजा कशी मांडायची आहे, काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे किंवा कुठला श्लोक पहिले म्हणायचा, जप कसा करायचा महालक्ष्मीचा, कहाणी कशी वाचायची, ह्या सगळ्याची इत्थंभूत माहिती आहे. लक्ष्मी अष्टक आहे, आरती आहे, त्यामुळे सगळे श्लोक आणि सगळे आपले कहाणी वगैरे सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. खूप साधं आहे, काहीही फार असं खूप अवघड असं काही नाहीये. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना अगदी जमेल. आणि मी तर म्हणेल श्रावण महिना आहे, चातुर्मास आहे, हे असे छोटे छोटे व्रतवैकल्य आपण केले ना तर आपल्या घरात शांतता येते. आपल्या मनातल्या काही शंका असतील जे आपण संकल्प करणार असो ते आपले पूर्ण होतात. आणि मेन म्हणजे आपलं ओव्हरऑल पूर्ण घरातलं वातावरणच छान प्रसन्न राहतं, पॉझिटिव्हिटी येते. पूजा असेल अनुषंगाने आपण खूप छान सजवतो, आपण अजून घरात श्लोक लावतो किंवा घर आपलं उंबरठा, आपण उंबरठ्याचं लेपन करतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. शुक्रवार आहे, आपल्या देवीचा वार आहे, त्याच्यामुळे तुम्ही उंबरठ्याचं लेपन आहे, श्रीयंत्राची सेवा आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. तुम्हाला स्वतःला एक प्रसन्नता येईल आणि दुसरी गोष्ट घरात खूप पॉझिटिव्हिटी येईल आणि तुमच्या सगळ्या मनातल्या शंका किंवा तुमचे प्रॉब्लेम्स सगळे ते सॉल्व्ह होतील. तुम्ही नक्की श्रद्धेने ही सेवा करा. चला तर मग कसा तुम्हाला आजचा व्हिडिओ वाटला? तुम्हाला जर का काही गोष्टी समजल्या नसतील, तुम्हाला काही प्रश्न तुमचे अनुत्तरित असतील, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हळूहळू मी शिकते व्हिडिओला कॅमेऱ्याला फेस करायला, त्याच्यामुळे थोड्या बहुत चुका होत असतील तर मला माफ करा. आणि आपण नवीन नेक्स्ट व्हिडिओ घेऊन मी नवीन पुन्हा येईल. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. रोज संध्याकाळी आपल्याला धूपासोबत कापूरही जाळायचा आहे आपल्या घरात. स्पेशली आपण पूजा वगैरे करतो त्या दिवशी तर अगदी आवर्जून तुम्ही जाळा. हे बघा, हे मी आपला वाटी धूप आहे हा, त्याच्यामध्ये मी हा कापूर घातला आहे. सगळीकडे याचा अरोमा पसरतो, ह्याच्यामुळे आपली घरातली निगेटिव्हिटी दूर होते. आणि संध्याकाळी माझ्या सगळ्या सेवा झाल्यानंतरची तुम्ही ही माझी पूजा बघू शकताय. खूप प्रसन्न, पूर्ण घरात ही प्रसन्नता पसरून जाते, सगळ्यांना ती सगळ्यांपर्यंत ती पोचते. आपलं मन खूप प्रसन्न होतं आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी जाते. तुम्ही ह्या सेवा सगळ्या गोष्टी नक्की करा. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. बघा, खूप छान प्रसन्न वाटतंय. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवून करा, बाकी खूप नियम नाही आहेत ह्या पूजेला. चला तर मग आपला व्हिडिओ आवडला असेल, माझा आजचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.